नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. संभाजी माने यांचे शाहीर, वारकरी आणि पत्रकार क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद. ज्येष्ठ साहित्यिक जनार्दन पाखरे यांचे गौरवोद्गार, कोगनोळीत वाढदिवसानिमित्त सत्कार. वेगवेगळ्या पद्धतीची माणसं असतात, पण ज्याच्याजवळ आपण जाऊ त्यांना आपलंसं करणारं शाहीर संभाजी माने हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. शाहीर, वारकरी आणि पत्रकार या तिन्ही क्षेत्रातील त्यांचे कार्य आदर्शवत असल्याचे गौरवोद्गार कागल येथील ज्येष्ठ साहित्यिक जनार्दन पाखरे यांनी काढले. निपाणी तालुक्यातील कोगनोळी येथील शाहिरीप्रेमी ग्रुपतर्फे पत्रकार संभाजी माने यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार समारंभात अध्यक्षपदावरून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुरदास गायकवाड महाराज तर व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गायकवाड हे उपस्थित होते. यावेळी बोलताना मराठा मंडळ ट्रस्टचे सचिव के डी पाटील म्हणाले, संभाजी माने यांनी पत्रकारितेमध्ये विविध विषयांवर प्रखरपणे लेखन करून अनेक प्रश्नांना वाचा फोडली आहे. तसेच शाहिरी कलेच्या माध्यमातून वडिलांचा वारसा आणि वसा जोपासला आहे. आजपर्यंत माणसं जोडण्याचे काम केले असल्याचे त्यांनी सांगितले. सुरदास गायकवाड महाराज म्हणाले, शाहिरांचे आणि माझे संबंध गेल्या वीस बावीस वर्षांपासून आहेत. ही ओळख माझे गुरुवर्य पांडुरंग काजवे महाराज यांच्यामुळे झाली. त्यांच्यामुळे मला कोल्हापूर आणि सांगली आकाशवाणी केंद्रावर कार्यक्रम करण्याची संधी मिळाली. सामाजिक व धार्मिकतेसह सर्व कामांमध्ये ते सक्रिय आहेत. अनेकांना पुढे नेण्याचे काम केले असल्याचे त्यांनी सांगितले. माजी शिक्षण विस्तार अधिकारी बंडोपंत शंकेश्वरे यांनीही आपल्या मनोगतातून शाहीर संभाजी माने यांच्या कार्याचा गौरव केला. प्रारंभी उद्धव काजवे महाराज यांनी स्वागत केले. याप्रसंगी शाहीर संभाजी माने यांचा जनार्दन पाखरे व सुरदास गायकवाड महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना संभाजी माने म्हणाले, गुरुवर्य पांडुरंग काजवे महाराज यांचा मला बत्तीस वर्षे सहवास लाभला. त्यांच्या सानिध्यामुळेच माझ्या जीवनात परिवर्तन झाले आणि सन्मार्गाला लागलो. तुमच्या सर्वांचे पाठबळ, सदिच्छा आणि आशीर्वादामुळे माझी पत्रकारिता गेली पंचवीस वर्षे जोमाने चालू आहे. आजपर्यंत अनेकांना न्याय देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला असल्याचे सांगून सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेतर्फे संस्थापक चेअरमन सचिन खोत यांच्या हस्ते तर इंटरनॅशनल पब्लिक स्कूलतर्फे संस्थापक सचिव कुमार पिडा पाटील यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच विमा प्रतिनिधी उत्तम नलवडे यांनीही संभाजी माने यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री महालक्ष्मी कोऑप सोसायटीचे संचालक महादेव पंढरे, एस आर पाटील, भीमराव जगदाळे, अशोक हेंगाडे, अरुण नलवडे, संजय भिका पाटील, सतीश मोहिते, सुकांत कागवाडे, आनंदा पाटील, उदय जालिम सर, संजय डोम, वासुदेव काजवे, नितीन चौगुले, विशाल माने, दत्तगुरू सौहार्दच्या शाखा व्यवस्थापिका विदुला हेगडे, व्यवस्थापक योगेश बंकापुरे, सहाय्यक व्यवस्थापक विजय खोत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
जागृत न्यूजसाठी कोगनोळीहून Yogesh Mane.
गरीब कुटुंबामध्ये जन्माला येऊन सुद्धा म्हणजे जास्त शिक्षण नसून आज पत्रकारितेमध्ये त्यांनी चांगलं लेखन म्हणजे तरुण भारत असेल, महासत्ता असेल, लोकनेता असेल किंवा इतर काही पत्रकारितेमध्ये त्यांनी आपलं नाव चांगलं कमवलेलं आहे आणि एक मुद्देसूद बातमी लिहिणारे एक पत्रकार म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो आणि त्यांनी ती पत्रकारिता जोपासलेली आहे. सर्वसामान्यांना पुढे नेण्याचं काम त्यांच्या हातून होतंय आणि असंच त्यांनी ते करत राहावं. त्या ठिकाणी एखाद्या चांगल्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम किंवा एखाद्याचं चांगलं काम काय त्याने केलेलं असेल त्याची प्रसिद्धी देण्याचं काम त्याने आजपर्यंत चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि त्याची लेखनशैली जर बघितली तर ती लेखनशैली वाखण्यासारखी आहे.
बरेच दिवस झालं शाहीर मामांचा आणि माझा परिचय आहे. जवळजवळ मला वाटतंय वीस बावीस वर्षांचा त्यांचा माझा संबंध आहे. आणि एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते की ही ओळख माझ्या गुरूंच्यामुळे मला झाली. सांगताना मला अनावर होतंय, पण या अडतीस वर्षांच्या गुरुजींच्या संबंधामध्ये अनेक लोकांची ओळख झाली, त्याच्यामध्ये हे एक आणि यांची ओळख झाल्यामुळं मी कोल्हापूर आकाशवाणी किंवा सांगली आकाशवाणी या ठिकाणी यापर्यंत मी पोचलो, ते त्यांच्यामुळं पोचलो. असे अनेक अनेकांना त्यांनी, किडी सरांनी सांगितल्याप्रमाणे अनेकांना त्यांनी लहान असो मोठा असो कोणाचाही विचार न करता त्यांना पुढं नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपल्या समाजामध्ये कोणालाही त्यांनी आतापर्यंत मागं राखलेलं नाही. असे अनेक कामं सामाजिक असो, धार्मिक असो, कुठली असो, पण फक्त त्यांच्या कानावर घातलं की त्यांनी ते कधी नाही म्हणायचं नाही. कुठल्याही कामाला आतापर्यंत त्यांनी नाही म्हटलेलं नाही. हा माझा विश्वासातील अनुभव आहे.
त्यांचा मला जवळजवळ बत्तीस वर्षाचा सहवास लाभला. त्यांच्या सान्निध्यामध्ये मी घडलो. मगाशी सुदास महाराज बोलताना मला अश्रू अनावर झाले होते, काय बोलावं कळेना झालं. पण या ठिकाणी सांगायचं म्हणजे त्यांच्या सान्निध्यामुळंच आमच्या जीवनात परिवर्तन झालं आणि आम्ही एक चांगल्या सन्मार्गाला लागलो.
पत्रकारितेमध्ये तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचं प्रेम यामुळं माझी म्हणजे पत्रकारिता बहरत गेलेली आहे. तुम्ही वेळोवेळी मला पाठबळ दिलेलं आहे आणि या पाठबळाच्या जोरावर माझी पत्रकारिता गेली पंचवीस वर्ष झाली जोमाने चालू आहे. त्यामध्ये कुठलाही फंड नाही. आजपर्यंत अनेकांना मी न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही जे माझ्या परीनं मी प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे न्याय देण्याचा प्रयत्न करेन एवढी आपल्याला ग्वाही देतो.